Solapur शहरातील जवळपास बत्तीसशे कामगार हे लक्ष्मी विष्णू मिल येथे कार्यरत होते. कालांतराने लक्ष्मी विष्णू मिल बंद पडली आणि कामगारांच्या हाताचे काम गेले. पण मिल बंद करताना नियमांना धाब्यावर बसवून मिल बंद करण्यात आली आणि त्याची करोडो रुपयांची जागा कवडी मोल भावात विकण्यात आली आहे. पण कामगारांना त्यांची देणे व इतर न देता कामगारांवर अन्याय केलेला आहे. तसेच सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने ठराव क्रमांक दोनशे ब्याऐंशी दिनांक दहा डिसेंबर दोन हजार सोळा रोजी ठराव करण्यात आलेला आहे. परंतु आजतागायत सदर ठरावावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही करण्यात आलेली नाही. त्यामुळे लक्ष्मी विष्णू मिल कामगार आजही आपल्या हक्काच्या घरापासून वंचित असल्याने त्यांना न्याय मिळवून देणे कामी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने बुधवार दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील पूनम गेट येथे धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना प्रहार संघटनेचे शहर अध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी म्हणाले की गेल्या कित्येक वर्षांपासून लक्ष्मी विष्णू मिलचे कामगार आपल्या हक्काची घरे मिळण्यासाठी आंदोलने करत आहेत, परंतु त्यांच्या आंदोलनाची शासन व प्रशासनाकडून दखल घेतली जात नाही. साधारणतः बत्तीसशे मिल कामगार असताना सुद्धा कामगारांना घरे देण्याकामी महापालिकेकडून चाल ढकल केली जात आहे. चंद्रकांत दादा पाटील हे राज्याचे महसूल मंत्री असताना शासनाच्या करारनाम्यानुसार तेवीस एकर जागा ताब्यात घेऊन त्या जागेवरील कब्जेदारांना नोटीस देऊन कारवाई करण्याचे आदेश दिलेले होते, परंतु सदर आदेशानंतर पुढे काहीच कारवाई न झाली आहे. परंतु सदर आदेशानंतर पुढे काहीच कारवाई झालेली नाही. पालकमंत्र्यांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांनाही निवेदन दिले, परंतु आज तागायत कुठलीही कारवाई झाल्याचे दिसून येत नाही. आता आम्ही कामगारांसाठी रस्त्यावरची लढाई लढणार असून येत्या दहा दिवसात निर्णय झाला नाही तर मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात घेण्याचा इशारा अजित कुलकर्णी यांनी सभेला संबोधित करताना दिलाय. तरी यावेळी बोलताना प्रहारचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख म्हणाले की लक्ष्मी विष्णू मिल कामगारांची संख्या बत्तीसशे असताना आज तागायत त्यांच्या एकत्र कुटुंबांची संख्या पाहिल्यास एका कुटुंबात पाच जरी म्हटले तर एकूण पंधरा ते वीस हजारांपेक्षा जास्त संख्या सोलापुरात राहते. असे असताना मागील तीस वर्षापासून सदरचे कामगार आणि त्यांचे वारसदार झटत आहेत. गेल्या अनेक सरकारने या कामगार आणि त्यांच्या वारसदारावर अन्याय केलेला आहे. लक्ष्मी विष्णू मिल कामगारांच्या घरांचा प्रश्न सोडविणे गरजेचे आहे. कामगारांना त्यांच्या हक्काची घरे मिळालीच पाहिजे. यासाठी प्रहारच्या वतीने शासन ते प्रशासनापर्यंत पाठपुरावा करून मिल कामगारांना घरे मिळवून देणारच, असे जमीरभाई शेख यांनी सांगितले. यावेळी प्रहारचे शहर अध्यक्ष अजित भाऊ कुलकर्णी, जिल्हा संपर्क प्रमुख जमीरभाई शेख, शहर कार्याध्यक्ष खालिदभाई मणियार, कामगार प्रतिनिधी आदिनाथ शिंदे, नागनाथ कांबळे, लहू खाडे, भीमराव पुजारी, अशरफ चौधरी, नजीर अहमद बेलीफ, कासिम शेख, शिवाजी तातुसकर, अब्दुल्ला सय्यद, किशोर मंठाळकर सह प्रहारचे असंख्य पदाधिकारी, कार्यकर्ते व मिल कामगार उपस्थित होते.
लक्ष्मी विष्णू कामगाराला घरे मिळालीच पाहिजे. लक्ष्मी विष्णू कामगाराला घरे मिळालीच पाहिजे. महाराष्ट्र शासन होश में आओ.
करासाठी आंदोलन करत आहे, काय नेमकी मागणी आपली काय?
प्रहार जनशक्ती पक्ष शेतकरी संघटने मा- माध्यमातून आदरणीय बच्चू कडूंच्या मार्गदर्शनाखाली वेळ मीटिंग आणि आंदोलन करत आहोत. सदर बाब ही अठ्ठावीस वर्ष झालं, रामांना चौदा वर्षाचा वनवास होता, पण या विष्णू मिल कामगारांचा वनवास अठ्ठावीस वर्ष झाला संपन्न आहे. ही फार दयनीय बाब आहे. लोकशाही लोकतंत्रामध्ये जे काही चाललेलं आहे ते फार मोठ्या प्रमाणात चुकीचं चाललेलं आहे. आदरणीय पंतप्रधान आवास योजनेमध्ये सगळ्यांना चार पाच करोड घरं आतापर्यंत वाटप केलेले आहेत. मग मला आदरणीय पंतप्रधान असतील, संबंधित केंद्र सरकार, मुख्यमंत्री आदरणीय साहेबांना विचारायचंय, दोन उपमुख्यमंत्र्यांना विचारायचंय, शिंदे साहेबांना विचारायचंय की हे पाकिस्तानमधनं आलेत का अफगाणिस्तानमधनं आलेत, यांना घरं आजपर्यंत का मिळाले नाहीत? अठ्ठावीस वर्ष झाले, त्यांचा आतापर्यंत मंत्री संत्री आमदार खासदारांनी फक्त फायदा घेतलेला आहे. कुठल्याही पद्धतीची त्यांना आवास योजनेमध्ये त्यांना आजपर्यंत कुठलंही घर मिळालेलं नाहीये. त्यामुळं प्रहार जनशक्ती पक्ष आणि शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही मोठ्या प्रमाणात इथं उपोषण गेट समोर आंदोलन केलेलं आहे. या पुढचं आंदोलन आमचं नंतरचा टप्पा जो असेल तर पालकमंत्र्यांची गाडी हलवल्याशिवाय आम्ही राहणार नाही आणि प्रत्येक मंत्री संत्री सोलापुरात कुठल्याही पद्धती
गेल्या अठ्ठावीस वर्षापासून सतत पाठपुरावा करणारे लक्ष्मी विष्णू कामगारांना आजही घरापासून वंचित राहावं लागत आहे. यासाठी आज प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून आज एक दिवशी या ठिकाणी धरणे आंदोलन आम्ही करतोय. एकीकडे आपण बघताय की नरेंद्र मोदी साहेबांनी देशातील अनेक नागरिकांना एक लाख एक करोडपेक्षा जास्ती घरं दिल्याची वारंवार सांगतात. त्याचबरोबर राज्यात उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी परवा दिवशी मुंबईतील एका कार्यक्रमात सांगितलं की मराठी माणसांनी स्वाभिमानाने आणि अभिमानाने जगण्यासाठी त्यांना घरं मिळवून देणार. मग सोलापुरातील हे लोक मराठी नाही आहेत का किंवा कोण आहेत याचं उत्तर देवेंद्रजींनी देणं गरजेचं आहे. आम्ही यापूर्वी पालकमंत्री चंद्रकांत दादा, उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटून या संदर्भात निवेदन दिलं, चर्चा केली. पालकमंत्री आणि अजितदादांनी सांगितले मीटिंग लावतोय, कधी मीटिंग लावणार याचं काही अजून उत्तर भेटलेलं नाहीये. पालकमंत्र्यांना मी या माध्यमातून आवाहन देतो की येत्या आठ दिवसामध्ये सदरची बाब मीटिंग लावून जर याचा तोडगा लाग काढला नाही तर पालकमंत्र्यांची गाडी सोलापुरात अडवल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. दुसरी एक गोष्ट सांगतो, पालकमंत्र्यांनी हा जर विषय संपवला तर सोलापूरच्या सात रस्ता चौकामध्ये बसून एक हजार लिटर पालक पालकमंत्र्यांना एक हजार लिटर दुधाभिषेक केल्याशिवाय प्रहार राहणार नाही एवढं मी सांगतो. पालकमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन याबाबत निर्णय घ्यावा. आपण बघितलं असेल की अनेकांनी पालकमंत्र्यांना शही मारली, पण आम्ही पालकमंत्र्यांना शही न मारता त्यांना दुधाभिषेक घालू, पण लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय संपल्यानंतर. जर लक्ष्मी विष्णू कामगारांचा विषय संपला नाही तर येणाऱ्या काळात पालकमंत्री सोलापूरला आले तर मी असेल, अजित भाऊ असेल, हे असंख्य कामगार पालकमंत्र्यांच्या गाडीसमोर झोपल्याशिवाय राहणार नाही, हे माध्यमातून सांगतो. दुसरा इशारा या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या लोकांना देतो. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीपूर्वी हा विषय संपला नाही तर लोकसभा निवडणुकीत तुम्ही ज्या ज्या ठिकाणी प्रचाराची सभा घेतील त्या त्या ठिकाणी प्रहारचे लोक आणि लक्ष्मी विष्णू कामगार त्या ठिकाणी येऊन तुमची सभा उधळून लावल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून इशारा देतो.